चला आज उन्हाळा स्पेशल बनवणार आहोत मस्त अशी एक रेसिपी आणि मार्केटसारखी सेम रेसिपी बनण्यासाठी मी एक सिक्रेट पण सांगणार आहे. तर ही आहे उन्हाळा स्पेशल, म्हणजे आज आपण बनवणार आहोत लस्सी, मस्त अशी लस्सी आणि सेम मार्केटसारखा फ्लेवर येण्यासाठी काय करायचं तर ते पण मी तुम्हाला सांगते. तर इथं हा जो आंबा आहे तो मी बाहेरून आणला होता आणि याला छान असा कलरच नव्हता, पिवळसर कलर होता. मग एक आंब्याचा पल्प तर तो मी काढला आणि हा जो आंबा आहे हा आलेला आहे घरून, म्हणजे आईने मला कैरी पाठवली होती आणि तो पिकला. एखाद्या वेळेस पाड लागला असेल आंब्याला त्यामुळं हा पिकला असेल. तर याचा पण मी अर्धा आंब्याचा असा पल्प काढून घेतला आणि नंतर घ म्हणजे छान असं घट्टसर दही झालं होतं घरी, जास्त आंबट देखील नव्हतं. जर आंबट दही असेल तर मग तुम्हाला साखर जास्त टाकावी लागेल. तर मग मी काय केलं, इथं सहा चमचे इथं दही टाकलेलं आहे. तर दही घट्ट असल्यामुळे मी याच्यामध्ये दूध देखील टाकलेले आहे. तर दूध टाकतात की नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा, दूध दही मिक्स करतात की नाही. तर चवीनुसार साखर टाकायची आहे, म्हणजे आंबा किती गोड आहे किंवा दही किती आंबट आहे यानुसार साखर टाकायची. आणि सीक्रेट इंग्रेडियंट्स म्हणजे मँगो इसेन्स, मँगो इसेन्स नक्की टाका, सेम मार्केटसारखा फ्लेवर येतो लस्सीला. नंतर मी थोडेसे बर्फ टाकून याला मिक्सरवरती फिरवून घेतलंय. बघा दूध टाकून देखील मस्त अशी घट्टसर लस्सी आपली तयार झालेली आहे, कारण दही खूप छान घट्ट होतं. कलर जास्त आलेला नाही पण टेस्ट वाईज एवढी भारी झाली होती, कारण आपण यात इसेन्स पण घातला होता. तर मी अजून एक जो आंबा होता राहिलेला शिल्लक, म्हणजे अर्धा जो घातला होता ना त्याचे असे तुकडे करून घेतले होते, ते पण वरतून छान घालणार आहे. थोडासा बर्फ घालते इथे. त्याचबरोबर ह्या आंब्यामध्ये आपल्याला घालायची आहे मलाई, तर घरची मलाई, मलाईशिवाय तर मँगो लस्सी अधुरी आहे. तर अशा प्रकारे मँगो लस्सी झाली तयार. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काय विसरू नका.